हा, आते हो बडे भाऊ.
बोला.
माझ्या बायकोला फिरायला जायचं आहे माझ्यासोबत 4-5 दिवसाकरिता. तशी इच्छा आहे तिची, तर सुट्टी पाहिजे होती बडे भाऊ.
सुट्ट्या?
हो, तर अर्जित रजा टाकून देऊ का मी?
कशाच्या सुट्ट्या? आता अधिवेशन आहे, आता सुट्ट्या मिळणार नाही. चला निघा आता, कामं करा आपले.
5 minutes later.
बडे भाऊ, धन्यवाद बडे भाऊ, खरंच मनापासून धन्यवाद बडे भाऊ. तुम्हाला माहीत आहे, Khishat nahi damdi आणि बायको म्हणते फिरायला चला. मला माहीत होतं जेव्हा बी माझ्यावर संकट येईल तेव्हा तुम्ही धावून याल माझ्यासाठी. खरंच माझा विश्वास होता तुमच्यावर. धन्यवाद बडे भाऊ, thank you. येतो मी.
तो रजिस्टर ठेव इथं चुपचाप.
有人。
ते कुठे घेऊन चालला तुम्ही? नौटंक्या करायला सांगा फक्त.